नमस्कार, आताची मोठी बातमी समोर येत आहे की राज्यातील या विधानसभा मतदारसंघात पुन्हा होणार आहे मतमोजणी. निवडणूक आयोगाचा महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. एकदा मतमोजणी झाल्यानंतर निकालही जाहीर झालेला होता, परंतु तरी पुन्हा आता मतमोजणी होणार आहेत. मग नेमका कोणता मतदारसंघ आहेत आणि का ही मागणी निवडणूक आयोगाने मान्य केलेली आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जर चॅनल नसाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तर चला मग बघूया. तर लक्षात घ्या, राज्यात नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली, त्यामध्ये महायुतीने मोठ्या प्रमाणावर यश मिळवलं. त्यानंतर अनेक ठिकाणी EVM मशीनमध्ये फेरफार केल्याचा दावा करत फेर मतमोजणीची मागणी केली आहे. अनेक मतदारसंघांमध्ये मृत व्यक्तींच्या नावे देखील मतदान झाल्याचा दावा काही मतदारसंघांमध्ये करण्यात आलेला आहे. अशातच शिवसेना ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार जे आहेत सुधाकर बडगुजर यांनी आता मान्य झालेली आहेत. म्हणजेच निवडणूक आयोगाने सुधाकर बडगुजर यांची मागणी मान्य केलेली आहे. सुधाकर बडगुजर यांनी विधानसभा निवडणुकीत आलेल्या निकालावर आक्षेप घेत फेर मतमोजणीची मागणी केली होती. बडगुजर यांना एकूण मतदान केंद्राच्या 5% केंद्राची फेर मतमोजणी करता येणार आहेत. प्रति युनिट 40,000 आणि 80% GST भरून सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 5% केंद्राची फेर मतमोजणी करता येणार आहेत. बडगुजर यांच्या मागणीनंतर निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जलम शर्मा यांचे बडगुजर यांना सूचनापत्र दिले आहेत. तर सुधाकर बडगुजर हे पराभूत झालेले आहेत. नाशिकच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपाच्या सीमा हिरे या विजयी झाल्या आहेत, तर सुधाकर बडगुजर दुसऱ्या स्थानावर आहेत. सीमा हिरे यांना 1,41,725 मते मिळाली आहेत, तर सुधाकर बडगुजर यांना 73,651 मते मिळालेली आहेत. तर मनसेच्या उमेदवाराला 46,649 मते मिळालेली आहेत. आता याच आंदोलनामध्ये उडी घेतलेली आहेत राजू शिंदे आणि बाळासाहेब थोरात यांनीही फेर मतमोजणीसाठी अर्ज केलेला आहे. EVM machine मतमोजणीवर ठाकरे गटाच्या उमेदवारांनी संशय घेतलेला आहे. त्यामुळे औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबादमध्येच उमेदवार राजू शिंदे आणि बाळासाहेब थोरात जे आहे ते फेर मतमोजणीसाठी जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्याकडे अर्ज करणार आहेत. नियमानुसार 5% EVMची फेर मतमोजणी होऊ शकते, त्यासाठी शुल्कही भरावा लागतो. ही सगळी प्रक्रिया पार पडून फेर मतमोजणीची मागणी करणार असल्याचं या उमेदवारांचं म्हणणं आहे. मातोश्रीवर मंगळवारी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी याबाबत सूचना दिल्याचं उमेदवारांना सांगितलेलं आहे. त्यातले त्यात परळीत हजारो मृत लोकांचं मतदान झाल्याचा आरोप राजेसाहेब देशमुखांनी केलेला आहे. परळी मतदारसंघामध्ये 140 ते 150 बूथवरती मृत लोकांचे मतदान झाले असल्याचा आरोप महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी केलेला आहे. याबाबत निवडणूक आयोगाला पत्रही लिहिण्यात आलेलं आहे. अद्याप याबाबत निवडणूक आयोगाने कोणतेही उत्तर दिलं नसल्याचं राजेसाहेब देशमुख यांनी सांगितलेलं आहे. परंतु यावरून एक गोष्ट क्लिअर झालेली आहे की नाशिक पश्चिम विधानसभेची 5% जागांची म्हणजे 5% केंद्रांची फेर मतमोजणी करण्यास निवडणूक आयोगाने सुधाकर बडगुजर यांना मान्यता दिलेली आहे. याच नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे विजयी झालेले आहेत. त्यांना एकूण 1,41,725 मते मिळालेली आहेत, तर सुधाकर बडगुजर यांना 73,651 मते मिळालेली आहेत. हा गॅप खूप मोठा असला तरी सुधाकर बडगुजर यांनी मागणी केलेली आहे की मला पुन्हा फेर मतमोजणी करण्याची मान्यता द्यावी. त्यानुसार आता निवडणूक आयोगाने 5% केंद्रांची जितके काही त्या पश्चिम विधानसभा मतदारसंघात असतील नाशिकच्या, त्यापैकी 5% विधानसभा केंद्रांवरची मतमोजणी करण्याची मान्यता मिळालेली आहे. त्यांच्याच समवेत राजू शिंदे आणि बाळासाहेब थोरात या उमेदवारांनी सुद्धा फेर मतमोजणीची मागणी केलेली आहे. आणि त्यातले त्यात राजेसाहेब देशमुखांचा आरोप असा आहे की परळीमध्ये हजारो मृत लोकांचं मतदान हे करून घेतलेलं आहे. त्यामुळे निवडणूकनंतर आपल्याला हा नवीनच वाद समोर येताना दिसत आहेत. बघूया यामध्ये काय काय निघतं ते. अशाच महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी नक्की आपल्याला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. भेटूया आपण पुढील अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसह पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.